मी आपल्याला सांगतो, कुठलाही प्रसंग आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या सरकारमध्ये असेल तर प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या सरकारमध्ये बसून आणि आमचे आमदार सगळेजण त्या ठिकाणी करतील. आपण काळजी करू नका. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी पण अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यात होते. त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. जातीय सलोखा ठेवा, कुठेही वेडेवाकडे प्रकार होता कामा नये. काही काही ठिकाणी माझ्या माय माऊलींच्यावर, माझ्या मुलींच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, त्याच्यामध्ये आम्ही संबंधितांना शोधतोय, शोधून त्याला फाशीची शिक्षा कशी देता येईल हे आम्ही बघतोय. परवा पुण्यात पण कोंढव्याला तिकडे झालं, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तीन जण सापडली, त्यांच्या शोधण्याकरता दहा लाखाचं बक्षीस लावलंय. तुम्ही कुणी काय माय माऊलीवर आणि मुलीवर जर हात टाकला तर त्याचा हात तर तोडलाच जाईल, पण त्याला फाशीची शिक्षा. तो नराधम आहे, तो विकृत आहे, तो नालायक आहे. असली माणसं समाजात नाही पाहिजे. बदलापूरला जे झालं, दोन तीन कोवळ्या मुलींच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केला. अख्ख्या बदलापूरनी नऊ तास ट्रेन बंद केली, बंद केलं शहर. त्याच्यात सापडला तो माणूस. सापडल्यानंतर कोर्टात घेऊन जात असताना चकमक झाली. स्वसंरक्षणाच्या करता तिथं गोळी झाडली गेली, त्याच्यात तो मृत्युमुखी झाला. विरोधक बघा हे चकमक दाखवताय. ह्याच्या आधी म्हणले जो नराधम आहे त्याला ताबडतोब फाशी द्या, आत्ताच्या आत्ता फाशी द्या. आणि नंतर त्या चकमकीत तो गेला तर म्हणले बघा माणसं मारायला लागली ती लोक. अरे गांडुळांची अवलाद तुमची, इकडं चाललंय का तिकडं चाललंय बघवत नाही आणि तुम्ही आम्हाला शिकवता. तुम्ही प्रत्येक मेलेल्या मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करताय. ही तुमची पद्धत. सतत बघतायत कुठं काहीतरी मिळतंय का. अरे दिलदारपणे लढा ना, शेवटी जनता ठरवेल, माझ्या माय माऊली ठरवतील, माझे बांधव ठरवतील कुणाचं बटन दाबायचं ते. पण ही का रडीचा डाव? कारण नसताना सांगायचं आता सरकार एकदम कर्जबाजारी झालेलं आहे, आता पगारच होणार नाही. अरे कोणी सांगितलं? मी अर्थमंत्री म्हणून सांगतोय, महाराष्ट्राला सांगतोय, प्रत्येकाचे पगार होतील. काय आम्ही काय तिथं गोट्या खेळायला गेलोय?
कशाही पद्धतीनं बोलता, काही करता. आम्ही मी आपलं ठरवलंय, जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरत असताना माझ्या मायमाऊलींच्या योजना, माझ्या बांधवांच्या योजना, माझ्या गरीब गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी मुलगा मुलगी ही शिकवत नाही. आई वडील म्हणतात तिचं लग्न करायचं, कशाला कॉलेजचं शिक्षण. त्यांच्याकरता आम्ही मुफ्त मोफत शिक्षण आणलंय. काय वाईट केलं? गरिबाच्या घरातल्या मुलींनी गरिबाच्या पोटी जन्माला आलं म्हणून शिक्षणापासून वंचित राहायचं? तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील, C A, I P S, M P S, U P S, त्याच्यामध्ये पायलट तिला हो असं वाटत नाही, तिचा तो हक्क नाही. आम्ही सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, महात्मा फुलेंचं नाव घेतो. अरे त्यांनी त्या काळामध्ये शाहू महाराजांनी शिकवलंय की गरिबाची मुलं शिकली पाहिजे, हॉस्टेल बांधले गेले पाहिजेत. आम्ही आता सगळीकडे हॉस्टेल बांधतोय, मुलींचे बांधतोय, मुलांचे बांधतोय. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. खूप काही मला सांगण्यासारखं आहे. हे तर हे सांगितलं गुरव समाजाच्या करता संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. वीरशैव लिंगायत समाज, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक मंडळ, वडार समाज पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक मंडळ, सुतार समाज संत भोजलिंग काका सुतार समाज आर्थिक मंडळ.